हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे, सगळं काम आवरलेलं आहे. तर मी बघा जाड होण्यासाठी आता मी बनाना शेक चालू केलेला आहे. पण जाड व्हायचं असेल ना तर आजारी नाही पडलं पाहिजे. आजारी पडलं की पुन्हा थोडी तब्येत झालेली पुन्हा डाऊन होऊन जाते, त्यामुळं आजारी नाही पडलं पाहिजे जर जाड व्हायचं असेल तर. तर मी सांगितलं होतं बनाना शेकचं. तर बनाना शेकचं कसं असतं, आता थंडीचे दिवस आहेत आणि बनाना शेक प्यायल्यानंतर सर्दी होण्याची शक्यता असते. म्हणजे मला तरी थोडीशी सर्दी झाल्यासारखं जाणवतं. आणि मी ह्या आधीसुद्धा खूपदा बनाना शेक ट्राय केला होता, महिना असं खूप दिवस ट्राय केला, पण त्यावेळी मी थोडीशी आजारी पडले होते. मग मी म्हटलं ह्याने काय होत नाही, मग पावडर मागवायची. तर ह्यांच्या एका मित्राचं म्हणजे त्यांचं मेडिकल आहे, त्यांच्या ह्याच्यातून ही पावडर त्यांनी आम्हाला पाठवलेली आहे. तर बघूयात कशी आहे, चेक करूयात. तर याचं पॅकिंग तर खूपच छान आहे. तर आता ओपन करून बघते मी.
मम्मा हेलिकॉप्टर चार पाय कर.
हां,
हा चार पायच कर.
ओके.
चार पाय करून दे, ले चार पाय.
तर म्हणतोय चिरफाड करून दे. चिरफाड म्हणजे पोस्टमॉर्टम है ना, पोस्टमॉर्टम करून देऊ का, चिरफाड करून देऊ का?
हा ह्याला ची पाय करून दे, ची पाय. हा.
अरे बापरे, चिरफाड मला तर निघत नाही. तर मी ओपन करते कारण हे लय पॅक आहे.
थांब थांब थांब.
पार्सल येणार म्हटलं ना ह्याचीच काय असते. तर आम्ही जेवत होतो त्यावेळी हे पार्सल आलं, पण त्याला जेवेपर्यंत टाईम नाही. वरचं तरी त्याने फाडलाच होता कागद, पण हे आतलं त्याला फाटलं नव्हतं म्हणून त्याने ते तसंच सोडून दिलं. तर याचं पॅकिंग एवढं पॅक आहे ना की अजिबात त्याच्या ज्या पार्सल त्याला धक्कासुद्धा लागणार नाही.
चार पाय, चार पाय.
तर चिरफाड आता होईना सुद्धा माझ्या जानाची चिरफाडायची एवढी कमी ताकद आहे माझ्याकडे.
अरे चीर पाय कर.
अरे बापरे, फाडूनच देऊ का, डायरेक्टच फाडून देऊ का?
फाडूनच दे, डायरेक्ट फाडून दे. हा डायरेक्ट फाडून दे. हा.
तरी अजूनही निघायचं नाव घेत नाही.
हाँ, तुम्हें एक मशीन की जरूरत हो गई.
मशीन की जरूरत आहे. तर हा असा डब्बा आहे, GRD अशी पावडर आहे. तर ही the superior protein म्हणजे आपल्यामध्ये प्रोटीनची वाढण्यासाठी याच्यामध्ये काय आहे, कंटेंट्स आहे प्रोटीन म्हणजे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहे, बूस्ट इम्युनिटी.
ह्याच्यामध्ये खोलून बघते.
तर ही प्रोटीन पावडर आहे जे की मी हा चॉकलेट फ्लेवर मागवला होता. ह्याच्यामध्ये भरपूर होते, व्हॅनिला फ्लेवर, बाकीचे फ्लेवर पण होते. तर मी ही मागवला होता. तर ही पावडर आहे, हे GRD नाव आहे. मी आधी पण सांगितलं होतं या पावडरचं नाव आधीच्या एका व्हिडिओमध्ये. तर GRD ही प्रोटीन पावडर आहे. तर ही आहे 200 ग्रॅम आहे फक्त.
तर 200 ग्रॅम याची प्राईस मला पडली आहे बघा, इथं लिहिलेलं आहे 200 ग्रॅम क्वांटिटी आहे. आणि हे 200 ग्रॅमचा डब्बा पडलेला आहे 390, म्हणजे 400 रुपयाच्या आसपास 200 ग्रॅम. 200 ग्रॅमचं जर 400 पडलं तरी 2000 रुपये किलो असा याचा रेट आहे. 1000 रुपयाला अर्धा किलो असा याचा रेट होईल जर असं आपण ग्रॅमवरती पकडायचं ठरवलं तर. तर ही पावडर पिल्यानंतर आता जाड होईल नाही होईल तो रिव्ह्यू तर नंतर भेटेलच थोड्या दिवसांनी. एक ही 3 महिन्याचा कोर्स आहे, 3 महिने आपल्याला ही पावडर वापरावी लागते. त्यांनी सांगितलं की 3 महिन्याचा कोर्स करावा लागेल. तर ही पावडर म्हणजे बघा 3 महिन्याचा ह्याचा कोर्स आहे, म्हणजे आता डिसेंबर तर संपला, जानेवारी फेब्रुवारी मार्च 3 महिने हा कोर्स करायचा. 3 महिन्यानंतर कळेल की तब्येत वाढते का नाही. आणि थंडीचं वातावरण जास्त चांगलं आहे. आता माझा तुम्हाला रिव्ह्यू भेटेपर्यंत खूप वेळ होईल, तर ज्याला ज्याला घ्यायचं असेल तर त्यांनी आत्ताच घ्या. म्हणजे थोडी महाग आहे पण माहीत नाही की आता तब्येत वाढेल की नाही. हा डब्बा जास्तीत जास्त किती 15 दिवस पुरू शकेल, 15 ते 20 दिवस हा डब्बा पुरेल जास्तीत जास्त. त्यानंतर दुसरा मागवायचा आहे, असं प्रत्येक वेळी दुसरा घ्यायचा आहे तुम्हाला. तर ही संपायच्या आधीच दुसरा मागवून ठेवायचा. तर मी चेक करते कशी पावडर आहे नेमकी. तर याचं टोपण काढल्यानंतर बघा पॅकिंगसुद्धा खूपच छान असं पॅकिंग आहे याचं.
आणि हे पण.
तर याच्या आतमध्ये अशी पावडर आहे, तर पावडरसुद्धा आतमध्ये पॅक आहे. तर आता ही थोडीच आहे, जास्त हलका डब्बा, एवढी पावडर नाही, 200 ग्रॅम म्हणजे जास्त नसणारच. तर ज्याला ज्याला घ्यायची असेल ना त्यांच्यासाठी मी लिंक देईन खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही ट्राय करा, घेऊन तरी बघा. आता माझा रिव्ह्यू येईपर्यंत मी खरं तर मी सांगितलं असतं की माझा आधी बघूयात की तब्येत वाढती का, नंतर तुम्ही घ्या. पण त्यामध्ये दिवस खूप जातील, 3 महिने म्हणजे काही थोडा टायमिंग नाही आहे, त्यामध्ये खूप टाईम जाईल. त्यापेक्षा तुम्ही घ्या, ट्राय करा. असं पण आपण किती जागेवरती पैसे थोडे थोडे असं वेस्ट घालवतो, त्यापेक्षा 200 रुपये सॉरी 390 म्हणजे 400 रुपये तुम्हाला द्यायचे आहेत. पण मी जर जी लिंक देते त्या लिंकवरून घेतली तर तुम्हाला हे 10% डिस्काउंट मिळेल. असा हा 370ला पडेल हा डब्बा, जर मी दिलेल्या लिंकवरून तुम्ही घेतला तर. तर आता बनाना शेक तर मी चालूच ठेवणार आहे, पण ही पावडरसुद्धा तरी दिवसातून 2दा प्यायची आहे, सकाळी आणि संध्याकाळी. दूध पाणी ज्याच्यातून प्यायची त्याच्यातून, असं काही नाही की दुधातच प्यायलं पाहिजे, पाण्यामध्ये सुद्धा पिलं तरी चालेल. आणि कोल्ड वॉटर सांगितलं आहे, असं काही नाही, नॉर्मली आपण जसं हे करेल तसं प्यायचं आहे.
आता मला माहीत नाही खरं तर मला फरक पडेल की नाही पडेल. आपण यूज करून बघूयात की कसं आहे. मी दुधामध्ये आता ओतती, बघूयात आपण पावडर नेमकी आहे कशी, बरोबर आहे का नाही. थोडी महाग पडलेली आहे बरं का पावडर, पण जर चांगली झालं, तब्येत झालीच तर काय फरक पडतोय जर पैसे गेले तर. पण तब्येत व्हायला पाहिजे, नाहीतर हे पैसे वेस्ट. मला त्यांना आधीच टेन्शन येतं की होईल का नाही ते नंतरचं नंतर, फक्त आजारी नाही पडलं पाहिजे. हे पावडर प्या, काही करा, फक्त आजारी नाही पडलं. आजारी पडलं की पुन्हा तब्येत डाऊन होते आणि पुन्हा सुरुवातीपासून झिरोपासून पुन्हा रुटीन करावं, वरती यावं लागतं वरच्या स्टेजला. तर बघूया, मी बघते ग्लासमध्ये घेऊन की कशी आहे एक्झॅक्ट ही पावडर.
तर सगळ्यात आधी मी अर्धा ग्लास दूध घेतले, कारण मी सकाळी एक ग्लास मिल्कशेक ऑलरेडी पिले होते आणि आता दुपारी पुन्हा दूध म्हटलं तर ते मला पचायला जास्त जड जातं आणि पचत नाही. पचत नाही म्हणजे काय तर पोट बिघडतं, असे प्रॉब्लेम्स होतात किंवा सर्दीसुद्धा येण्याची शक्यता असते जर जास्त ओव्हर झालं तर. तर अर्धा ग्लास दूध घेतले, त्यामुळे मी एक चमचाच पावडर घेतलेले आहे. एक ग्लास दूध असेल तर 2 चमचे घ्यायचे.
तर बघा, मी यामध्ये मिक्स केली, पिऊन बघते टेस्ट कसं आहे. चॉकलेट फ्लेवर आहे, वास तर खूपच मस्त येतोय. आता पिऊन बघू टेस्ट कशी आहे नेमकी. काय चांगलं नाही आहे. चॉकलेट फ्लेवर आहे, वास पण छान येतोय, पण टेस्ट नाही चांगली लागत. गोड तर बिलकुल नाही आहे. चॉकलेट म्हटलं वाटलं मला गोड असेल, पण गोड नाही आहे, हे वेगळंच लागतंय. इतकं तुरट वेगळीच याची चव आहे. तुरटच्यापेक्षा पण वेगळं, असं औषध पिल्यासारखं वाटतंय. तर जाड व्हायचं आहे, त्यामुळं पर्याय नाही, नाक दाबून आता प्यावं तर लागणारच आहे. तर मी आता ही बघते, नाक दाबून पिते. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्कीच घ्या. थोडी कॉस्टली आहे पण मला वाटतं इफेक्टिव्ह असेल, इफेक्टिव्ह असायलाच हवी आहे. कारण खूप जणांचा रिव्ह्यू मी चेक केला तर त्यांनी सांगितलं की हा खूप चांगली चांगली पावडर आहे, खूप इफेक्टिव्ह आहे आणि ऑनलाईन कोणत्याही साईटवरती भेटून जाईल, पण थोडी महाग भेटेल. मी दिलेल्या लिंकवरून घेतली तर थोडी स्वस्त भेटेल, एवढाच काय तो फरक आहे. तर घ्यायचं असेल नक्की घ्या. आणि ज्याला ह्याची गरज आहे ना त्यांनासुद्धा शेअर करा की जेणेकरून त्यांना कळेल की कोणती पावडर घ्यायची आहे त्यांना. ठीक आहे.
तर आता दुपारच्या नंतर माझ्या खऱ्या कामाची सुरुवात होते. तुम्ही माझं सकाळचं आणि संध्याकाळचं रुटीन बघता सहजासहजी, तर पण दुपारचं जास्त मी एवढं दाखवू शकत नाही, कारण मी दुपारी माझ्या कामात असते. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी शिलाईचे व्हिडिओ पण टाकणार आहे, पण त्याआधी मला मला टेबल घ्यायचा आहे. ह्या टेबलवरती कसं होतं आहे, मला नीट ॲडजस्ट करून शिवावं लागतं. जर व्हिडिओ काढत बसले तर ब्लाऊज चुकायची मला जास्त भीती वाटते, कारण जागा खूप स्पेस आहे तो खूप कमी आहे.
आणि मग आता माझं चाललं, सुरुवातीला मी मशीन खाली घेतली, मला मशीनची साफसफाई करायची आहे आणि जो टेबलवरती कवर टाकलेला आहे तो सुद्धा चेंज करायचा आहे, कारण तो खराब झाला होता. आता भरपूर 10-15 दिवस झाले एकच कवर होता, तर मी सारखं चेंज करते जेणेकरून मशीन आपले स्वच्छ राहावी. खरं तर लक्ष्मी आहे माझ्यासाठी ती आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे माझ्यासाठी. तर मी माझं जे काही मशीनचं सामान आहे ते अगदी व्यवस्थित ठेवलं, पण खाली इतका म्हणजे पसारा झाला आहे ना, कपडे जे असतात शिवायला खाली टेबलच्या खालचे जे 2 कप्पे आहेत ते पूर्ण कपड्याचे आहेत, तर कामच उरकत नाही. आणि व्हिडिओ करत बसलं ना तर ते काम खूप उशीर होऊन जातो. तो इतका उशीर होतो ना व्हिडिओ करताना. जर एखादा ब्लाऊज शिवताना मी व्हिडिओ केला तर मला तो व्हिडिओत पण लक्ष द्यावं लागतं की व्हिडिओ क्लिअर येतोय का नाही. नंतर ब्लाऊज पण शिवावं लागतं लक्ष देऊन, आणि मग थोडंफार चुकलं की मलाच वाईट वाटतं. मग मी सहजासहजी तर व्हिडिओ घेत नाही. तर मी लवकरच तुमच्यासोबत ते व्हिडिओसुद्धा म्हणजे अपलोड करणार आहे, शेअर करणार आहे, कारण मी आता टेबल घेणार आहे. आणि एकदा का टेबल घेतला आणि मशीन जॉईन झाली की मग मी ते व्हिडिओ बनवणं मला सोपं जाईल. आता थोडं छोटा टेबल असल्यामुळं मला ॲडजस्टमेंट खूप करावी लागते. तर मी आधी मशीन साफसफाई करून घेते मशीनची. तर मला त्या कपड्याने करावीशी वाटत नव्हते. रुद्राला म्हटलं रुमाल दे, तर तिथेच बसलाय, पण रुमाल द्यायचं त्याला म्हणजे ना मोबाईल हातात असला की नाही की त्याला काही काम सुचत नाही, आणि मोबाईल नसला की मम्मा मी काय काम करतो, मला काम दे ना. तर मी मशीनची पूर्ण साफसफाई करते. तर आमचं आता थोडंसं रूम चेंज करायचं चाललं आहे, त्यामुळं मी थोडं टेबल घ्यायचं थोडं पोस्टपोन केलं होतं. पण आता रूम जरी चेंज केली तर सोफा कपाट आहे, त्यामुळं मोठी तरी गाडी करावीच लागणार. त्यामुळं आत्ता ठरलं आहे की काही झालं तर आता घ्यायचंच टेबल, कारण मला खूप ॲडजस्ट करावं लागतं आणि कस्टमरचे ब्लाऊज बिघडू नयेत किंवा ड्रेस काय असेल शिवायला ते बिघडू नये असं मला वाटतं. तर बिघडत तर नाहीच, पण पिको फॉलला साड्या आल्या ना की साडीचा घेर मोठा असतो ना, टेबलचा पॉईंट आहे तो खूप सुपेस थोडासाच वाचतो साईडला जागा, त्यामुळे साडी मला खूप उचलून धरावी लागते पिको करताना म्हणा, फॉल करताना म्हणा, आणि मग साडी टेबलवरून खाली लोंबकळते. त्यामुळे होतं काय, साडीसुद्धा तणते आणि थोडंसं मग ते मला वाईट वाटतं. म्हणजे मला वाटतं यार इतकं चांगले पैसे येतात तर टेबल मशीनसाठी आपण घेतलाच पाहिजे. आणि तसं पण हा टेबल रूम मालकाचा आहे, आमचा नाही. मला कधी ना कधीतरी मशीनसाठी माझा टेबल घ्यायचाच आहे. आणि माझ्या मशीनचं म्हणजे म्हणतात ना, आपल्याकडे मी आत्तापर्यंत खूप सारी कामं केली, खूप छोटे छोटे बिझनेस ट्राय केले. मी लवकरच तो माझा एक मोटिवेशनल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरसुद्धा करणार आहे. पण मला प्रत्येक गोष्टीमध्ये यश नाही आलं, पण मशीनचं मला कोणताही क्लास न करता मला बऱ्यापैकी चांगलं यश आलं आहे. सो मला ते सोडायचं नाही आहे, मला ते धरायचं आहे. आणि लवकरच मी फॅशन डिझायनिंगचा कोर्ससुद्धा जॉईन करणार आहे. माझं चाललं आहे वेबसाईट चेक करायचं कुठे, म्हणजे आता कुठे करायचं. इथे तर दमणमध्ये जास्त फॅशन डिझायनिंगचे कोर्स नाहीच आहे, म्हणजे कोणी शिकवतच नाही जास्त. पण आम्ही आता दुसरीकडे चेंज करायचं चाललं आहे, तर तिकडे गेल्यावरती मी नक्कीच ट्राय करणार आहे त्यासाठी. तर मी सगळं व्यवस्थित मशीन साफ केली, धागे वगैरे व्यवस्थित केले आणि आता मला जो ब्लाऊज शिवायचा आहे त्या ब्लाऊजचा मी धागा बॉबिन वगैरे भरून ठेवणार आहे, जेणेकरून माझं नंतरचं काम सोपं होईल. आणि हे दुपारचं चालतं माझं, दुपारी 2 ते साधारणतः 4 वाजेपर्यंत हे काम चालतं. एक ब्लाऊज शिवून होतो एवढ्या 2 तासामध्ये पूर्ण, कारण मला रुद्राला पण सांभाळायचं असतं, त्याला झोपवायचं असतं आणि त्याला झोपवणं मला गरजेचं वाटतं, कारण लहान मुलांना झोप मिळणं जास्त गरजेचं असतं. आणि तसं पण इतकं चांगलं सांभाळूनसुद्धा तो जाड होत नाही, त्यामुळं मला टेन्शन येतं. आणि त्यातल्या त्यात ते म्हणतात ना, कामाकडे लक्ष गेलं ना मुलांकडे दुर्लक्ष होतं, तसं नको म्हणून मी आधी त्याला झोपावते आणि नंतर मी माझ्या कामाला लागते. तर हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण एक मोटिवेशन मिळत राहतं की कमेंट आली एखादी छान की छान वाटत राहतं. तर पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.